शांत बस, शांत बस, गप्प बस.
मी बाई, त्याला पाणी मागितलं होतं मी.
तुम्ही बोलू नका, दुसरे कोणी बोलू नका की कोणी बोलू नका दुसरं बाहेर.
त्याला पाणी मागितलं, माझ्या अंगावर मुतले ते.
ए शांत बस, शांत बस, शांत बस, गप्प बस.
मी शांत बसणार नाही आता, मी शांत बसणार नाही. मी त्याला म्हणलं उसाच्या मायला, मी त्याला म्हणलं मला खलास करून टाका, मला जर सोडलं तर तुमचं लय अवघड करील.
अरे शांत बस,
मी त्याला म्हणलं होतं.
शांत बस, शांत बस, शांत बस, शांत बस, ऐक ना, ऐक ना,
पवन ऐक ना, पवन ऐक ना, सरचं ऐक ना,
शांत बस,
शांत होय थोडा.
तुझ्या भावना बरोबर आहे.
हो सर, तुमच्या सगळं फिरलेला
अरे गप ना, गप ना, शांत बस, शांत बस,
मला म्हणायचं सर, तुमच्या सगळं फिरलेलं आहे सर.
खरं तर मी पुण्यामध्ये होतो, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. तो जालन्याच्या धनगर समाजाच्या मोर्चाला मी निघालो म्हणून तो तिथून निघून आला. खरं तर तो गंगाखेड मार्गे, माजलगाव मार्गे तो जालन्याकडे निघालेला होता आणि एका हॉटेलमध्ये जेवायचं म्हणून थांबला. जेवायला बसल्यानंतर त्याला तिथलं जरा वातावरण वेगळं वाटलं म्हणून तो त्या हॉटेलमधून बाहेर पडायला लागला. बाहेर पडत असताना तिथल्या लोकांनी प्रवीण जगताप, नितीन जगताप आणि प्रवीण जगताप, आणि हॉटेलचं नाव आहे नितीन हॉटेल, हे विजयसिंह पंडिताचे कार्यकर्ते आहेत. त्या लोकांनी त्याला रॉडनी मारहाण केली. दोन हात फ्रॅक्चर आहेत, पाय फ्रॅक्चर आहेत, परत डोक्यामध्ये टाके पडलेले आणि जीवघेणा हल्ला झालेला आहे. 5-25 लोक परत जमा झाले आणि त्यांनी तो त्याच्यावरती हल्ला केला.
काय कारण होतं, काय सांगितलं?
कारण काहीच नाही, फक्त गेवराईला आमच्याबरोबर तो असायचा आणि तो भाषणं वगैरे करायचा आणि त्यालाही कल्पना नव्हती की हे हॉटेल कोणाचं आहे, काय आहे. तो फक्त जालन्याला धनगर समाजाच्या मोर्चाला जात असताना फक्त जेवायला म्हणून त्या हॉटेलमध्ये थांबला. त्यावेळी तिथल्या लोकांनी पकडून आणि याच नितीन जगतापने एक 20 ऑगस्टला पोस्ट टाकलेली होती की विजयराजे तुम्ही आम्हाला काम देऊ नका, पण या हाकेला ठोकायची फक्त परवानगी द्या. ती सर्व त्याची पोस्ट वगैरे सगळे आमच्याकडे आहे. रात्रीपर्यंत ती पोस्ट होती, आत्ता हटवली वाटतं बहुतेक. तर हा प्लॅन आहे. म्हणजे तो विजयसिंह जगतापही म्हणाला होता की हाकेला जर मी सांगितलं असतं तर हाकेला बाहेरच पडू दिला नसता. हे ओबीसीच्या हक्क अधिकाराची भाषा आम्ही बोलतोय, चळवळ करतोय. लोकशाही मार्गाने आम्ही आमच्या आरक्षण वाचलं पाहिजे म्हणून आम्हाला जर ही शिक्षा भोगायला मिळत असेल तर चळवळ लढायची का नाही लढायची, आम्ही महाराष्ट्रात राहायचं का नाही राहायचं, हा प्रश्न आमच्यासमोर पडलेला आहे. कारण प्रत्येक तरुणाच्या मनामध्ये भीतीचं वातावरण आहे, दहशतीचं वातावरण आहे आणि विशेष करून मराठवाड्यातल्या प्रत्येक तरुणाला असं वाटतंय, एका बाजूला प्रचंड या शासनानं आपलं आरक्षण घालवलं ही भावना आहे आणि दुसऱ्या बाजूला कोण बोलेल, कोण आवाज उठवेल, कोण भाषण करेल त्याला मारहाण करायची ही नीती इथं म्हणजे दडपशाही आणि झुंडशाही इथं चालू आहे असं मला वाटतं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हे होते लक्ष्मण हाके. लक्ष्मण हाके यांनी पवन करवर यावरती कुणी हल्ला केला, का केला, कशामुळे केला, कशासाठी केला आणि आता पोलीस काय काय ॲक्शन घेत आहेत या सगळ्यांची इत्यंभूत माहिती आपल्यापर्यंत पोहोचवली आहे. तर मंडळी, पवन करवर लक्ष्मण हाके यांच्या संरक्षणासाठी अक्षरशः ढालीसारखा उभा असणारा एक खंदा कार्यकर्ता, त्यांच्या ताफ्यावरती गेवराईमध्ये ज्या वेळेस मोठा हल्ला झाला त्यावेळेस हेच पवन करवर आपल्या जीवाची बाजी लावून त्यांच्यासाठी लढत होते. लढत असताना त्या ठिकाणी असंख्य वेगवेगळ्या घटना घडल्याचं आपण पाहिलं. त्या घटना तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. लक्ष्मण हाके यांच्यावरती चपला फेकण्यात आल्या, लक्ष्मण हाके यांच्यावरती दगड फेकण्यात आले, लक्ष्मण हाके यांनी त्यावेळेस दंड देखील थोपाटले होते. आपण लढतो आहोत, ओबीसींच्या न्याय हक्कासाठी लढतो आहोत, ओबीसींसाठी लढतो आहोत आणि असे जर का भ्याड हल्ले करणार असाल तर आम्ही घाबरणाऱ्यातले नाही आहोत, असं यावेळेस लक्ष्मण हाके यांनी ठामपणे सांगितलं होतं. आणि त्यावेळेस लक्ष्मण हाके यांच्या अंगावरती जे मंडळी धावून येत होते आणि त्यांचा जो आघात होता तो आघात ढालीसारखा झेलणारा हा पवन करवर लक्ष्मण हाके यांच्या सतत सावलीसारखा सोबत असणारा पवन. आणि या पवनवर काल माजलगाव ते गेवराईच्या दरम्यान भीषण असा हल्ला झाला. 40 लोकांनी मिळून मला एकट्याने मारलंय. जे शॉकअपचे पाईप्स असतात अशा पाईपाने माझ्यावरती यांनी हल्ला केलाय. माझे दोन्ही हात तुटलेले आहेत, पाय तुटलेले आहेत, डोक्याला मोठी जखम झालेली आहे. आणि एवढंच काय तर मी यांना एकच सांगत होतो, एकतर मला संपवून टाका, मी जर वाचलो तर सोडणार नाही.
मला संपवून टाका असं हा पवन स्वतः सांगतोय. एव्हाना पुढे इतकं अमानुष पद्धतीनं मारहाण करण्यात आली आहे की त्यांनी अक्षरशः माझ्या शरीरावर, माझ्या चेहऱ्यावर, माझ्या तोंडावर मूत्रविसर्जन केलं, लघुशंका केली आहे, मुतलेत असं हा पवन सांगतो आहे. ठीक आहे, जातीय द्वेष आहे, तुम्ही एकमेकांच्या बद्दल बोलत आहात, इतक्या अमानुष पद्धतीनं मारहाण करणं हे निश्चितच योग्य नाहीये. तर ओबीसींच्या आरक्षण लढ्यात ओबीसींच्या सोबत खांद्याला खांदा लावून लढणारे पवन करवर यांच्यासह 3 मित्र हे माजलगाव तालुक्यातल्या माली पारगाव ते सावरगाव दरम्यान जेवण करण्यासाठी थांबले होते आणि त्याच ठिकाणी त्यांच्यावरती हा प्राणघातक हल्ला झाला. काल रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. त्यांच्यासोबतचे 3 मित्र हे उसाच्या शेतात जाऊन लपल्यामुळे त्यांना मार लागला नाही. घटनास्थळी पोलीस दाखल झाले होते. माजलगाव तालुक्यातील माली पारगाव ते सावरगाव या दरम्यान ओबीसी नेते पवन करवर हे ज्या ठिकाणी जेवण करण्यासाठी थांबले होते त्या ठिकाणी 40 ते 50 तरुणांनी पवन यांच्यावरती काठीने, रॉडने, लोखंडी रॉडने प्राणघातक हल्ला केलेला आहे. मृत्यूसोबत सध्या ते झुंज देत आहेत. डोक्याला मोठी जखम झालेली आहे, दोन्ही हात तुटलेले आहेत, पाय देखील तुटलेला आहे. तर मंडळी, मराठवाड्यामध्ये आरक्षण प्रश्नावरून मोठं, प्रचंड मोठं असं वातावरण तापलेलं आहे. बीड जिल्ह्यातल्या माजलगाव तालुक्यात ही धक्कादायक घटना घडली आणि ही घटना घडल्यानंतर पवन करवर यांना भेटण्यासाठी लक्ष्मण हाके हे देखील या ठिकाणी गेले होते. तर असा हा प्रकार घडला, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि मतं हे अवश्य नोंद करा. धन्यवाद.